हॅलो फ्रेंड्स, मी आहे राहुल आणि आज मी आलो आहो दीक्षाभूमीवरती 29 सप्टेंबर 2024ला. आज तुम्हाला दाखवूया दीक्षाभूमी, तर चला. फायनली आपण दीक्षाभूमीवरती पोहोचलो आहे आणि हा आहे मेन गेट दीक्षाभूमीवरच्या, तुम्ही पाहू शकता. येत्या 14-15 दिवसानंतरच या ठिकाणी धम्मदीक्षेचा कार्यक्रम अजून होईल. तर पेंटिंगचे काम वगैरे सुरू आहेत, तुम्ही पाहू शकता. आपण दीक्षाभूमीच्या गेटमधून अंदर जाताना समोरच कर्मचारी वृंदसुद्धा तरी आहेत, तर पहा. आणि हा 68वा धम्मचक्र प्रवर्तन दिन समारोह आर्य नागार्जुन सुरेश ससाई यांच्या बोर्ड लागलेला आहे. आणि मागे पहा दीक्षाभूमी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधान सुपूर्त करताना डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि काही मान्यवर लोक आहेत. येत्या 2 महिन्या अगोदर या ठिकाणी खूप मोठे आंदोलन झाले होते. तर ह्या बॅरिकेडसुद्धा लागले आहेत आता पण सुद्धा. आणि हे खांब या ठिकाणी अंडरग्राऊंड पार्किंगसाठी जी जागा केलेली होती ती जागा पूर्णपणे बुजवण्यात आलेली आहे. तुम्ही पाहू शकता, काम सुरू आहे आता सुद्धा. 2 महिन्या अगोदर या ठिकाणी खूप मोठे मोठे गड्डे आणि कॉलम उभे उभे होते या ठिकाणी. बौद्ध अनुयायांनी जर आंदोलन केले नसते तर ही जागा समतल झालेली राहिली नसती. तुम्ही पाहू शकता, ही जागा आता समतल झालेली आहे. या ठिकाणी 14 ऑक्टोबर या दिवशी लाखो अनुयायी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला आणि दीक्षाभूमीला वंदन करण्यासाठी येत असतात.
जे कॉलम यांनी खोदले होते ते कॉलम आता पूर्णपणे इथून उद्ध्वस्त करण्यात आले आहेत, काढण्यात आले आहेत. आंबेडकरी जनतेने जो आंदोलन उभा केला होता त्या आंदोलनामुळेच ही जागा आज समतल झाली नाही, नाहीतर ही जागा आज या लोकांनी इथं खाली पार्किंगसाठी केलेली होती, ती भविष्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये धोका निर्माण पत्करावा लागला राहता. तुम्ही पाहू शकता, ही जागा आता पूर्णपणे समतल झालेली आहे. काही ठिकाणच्या काम आतासुद्धा बुजवण्याचे काम सुरू आहे आणि या ठिकाणी लोखंडी सलाखीसुद्धा आहेत, ती पण आता उचलण्याचे काम सुरू आहे जोरात. तर आज आपल्यासोबत काही अनुयायी आले आहेत दीक्षाभूमीवरती. तर सर, तुम्ही काय सांगाल, या अगोदर ते 2 महिन्या अगोदर जे आंदोलन उभारले होते आंबेडकरी लोकांनी, सर तुम्ही याबद्दल काय सांगाल सर, या जागेबद्दल?
मी सर्व महाराष्ट्रातील आणि भारतातील जनतेला हा संदेश देऊ इच्छितो की 1-2 महिन्यापूर्वी इथे जो आंदोलन झालं, त्या दीक्षाभूमीच्या म्हणजे बचाव आंदोलन, म्हणजे याच्यामध्ये काय जागेची खोदकाम चालू होती, ते खोदकाम ते आता पूर्णपणे म्हणजे दुरुस्तच्या मार्गावर आहे. म्हणजे 90-95% दुरुस्ती झालेली आहे मार्ग याची, दीक्षाभूमीची. आणि ते आता 1-2 दिवसात म्हणजे संपूर्ण झालेलीच आहे, तर 1-2 दिवसामध्ये ते पूर्ण काम होऊन जाईल आता. आणि पूर्ववत हे दीक्षाभूमी त्याच प्रकारे रूप धारण करेल. आणि ह्या दीक्षाभूमीला जे लाखो अनुयायी पूर्ण इंडियातून, भारतातून, महाराष्ट्रातून आणि सर्व राज्यामधून आणि विदेशामधून जे येतात ते फार मोठ्या प्रमाणात लाखो अनुयायी इथे येतील अशी मी ग्वाही देतो. आणि हा कार्यक्रम एकदम पूर्णपणे सफल होईल असा मला वाटते.
धन्यवाद सर. दीक्षाभूमीवरून हेलिकॉप्टर जाताना.
येत्या 14-15 दिवसांनी इथं खूप मोठ्या प्रमाणामध्ये 5 ते 6 लाख लोकांच्या उपस्थितीमध्ये दीक्षाभूमीमध्ये हा कार्यक्रम केला जातो. तर इथं कर्मचारी वृंद काम करताना तुम्ही पाहू शकता, खूप मोठ्या जोरात जोरात काम सुरू आहे. खूप छान अशी भगवान बुद्धाची मूर्ती तुम्ही पाहू शकता आणि त्याच्याच एकदम बिलकुल साईडला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्तीसुद्धा आहे. खूप छान अशी दीक्षाभूमी आणि हे आपले बौद्ध अनुयायी दीक्षाभूमीला भेट देण्याकरता आलेले आहेत. परिचय काय आहे सर?
मितेश रामदास मेश्राम.
कुठून आले सर तुम्ही?
मी नागपूरवरूनच आहे, बाबुळबन गरोबा मैदान.
आणि सर, याच्या अगोदर जे 2 महिन्यापासून जो आंदोलन इथं उभं झाला होता सर, त्याबद्दल सर तुम्ही काय सांगाल?
ते इथं जे आंदोलन झालं होतं ते पार्किंगसाठी झालेलं होतं आणि त्यामुळे इथं ते लोकांनी इथं ते पार्किंगच्या बद्दल ते आंदोलन केलं होतं.
तर आता सर पूर्ण पार्किंग आता बंद करण्यात आली का?
हो, आता बंद करण्यात आली, ते स्थगित झालं पूर्ण. आता त्याच्यामुळे कसं लोकांना आता दीक्षाभूमीवर येण्याचे थोडंसं हे चांगलं हे भेटेल इथं जागेवरती म्हणजे.
परिचय?
माझ्या करुणा नारनवरे.
या अगोदर जे 2 महिन्या अगोदर जे इथं आंदोलन झाले होते त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हा, इथं पार्किंगसाठी जागा खोदलेली होती आणि ते खूप मोठं गड्डा वगैरे केलेला होता आणि त्या गड्ड्यामध्ये पाणी वगैरे संगारलं होतं. मग असंख्य 1 जुलैला ते आंदोलन झालं खूप मोठं. त्याच्यामध्ये जो जाळपेड फेक फूक सगळं लोकांनी केलं. सगळीकडले लोक आले होते, नाशिक, पुणा, मुंबई, नागपूर सगळीकडे गोळा झालेले होते लोक आणि त्यांनी ते सगळं आंदोलन केलेलं होतं.
आता या ठिकाणी कसा वाटत आहे की जे कॉलम गड्डे वगैरे जे बंद केले?
आता तोडताड केलं ना, ते प्लेन केली जागा आणि तिथं गोटे वगैरे टाकले, आता माती वगैरे लेवल वगैरे मिळवली ते.
ठीक आहे, धन्यवाद मॅडम. मॅडम, तुमचा परिचय?
मी ज्योती ईश्वरदास पाटील. सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. मी सांगू इच्छिते. त्या दिवशी मी इथे दीक्षाभूमीला आल्यानंतर माझ्या जे गोष्टी काही लक्षात आल्या आहे ते मी तुम्हाला इथे तुमच्यापुढे मांडण्याचा मी प्रयत्न करते. नाव कोणाचे घेऊ इच्छित नाही. त्या दिवशी मी आली आणि दीक्षाभूमीला आतमध्ये गेली तर दीक्षाभूमीच्या सेक्युरिटीचं असं म्हणणं होतं की इथे खूप मोठं प्रोजेक्ट आणि खूप छान प्रोजेक्ट बनणार होतं. काही लोकांनी इथे येऊन मोर्चा आणि जाळपोळ करून तो प्रोजेक्ट कॅन्सल करण्याचा प्रयत्न केला आणि तो कॅन्सलही झालेला आहे. पण मला असं म्हणायचे आहे की मी त्यांना हा प्रश्न केला की सर, जेव्हा हा एवढा मोठा प्रोजेक्ट होता 200 करोडचा, तर मग 200 करोडचा प्रोजेक्ट करताना तुम्ही एक छोट्या पडद्यावर बॅनर लावलं का, किंवा टीव्हीवर ॲडव्हर्टाइजमेंट दिली का, किंवा पेपरमध्ये दिली का? तर त्यांचं म्हणणं होतं की हो, आम्ही सगळंच केलं. मग काही लोकांना माहिती झालं आणि भरपूर लोकांना ह्या गोष्टीची माहितीच नाही, तर असं का? तर माझं म्हणणं एवढंच आहे की जेव्हा इथे पार्किंगचा मुद्दा तयार झाला तर पार्किंग इथे तर सगळ्यांना नको होती. सौंदर्यकरणाबाबत काही कोणाचं म्हणणं नव्हतं. सौंदर्यकरण करा, त्याच्यात कोणाचा काही आक्षेप नव्हता. पण माझं म्हणणं असं आहे की जेव्हा हा प्रोजेक्ट 200 करोडचा जर तुम्ही करत आहात तर त्याच्यासाठी तुम्ही बॅनर लावा, चलचित्र दाखवा, तुम्ही अशा पद्धतीचं बनवत आहे तो स्तूपामध्ये आतमध्ये दाखवा, किंवा एक बॅनर तो पूर्ण काम होईपर्यंत म्हणजे तो बॅनर तिथे राहायला पाहिजे होतं. कारण असं जर केलं असतं तर बऱ्याच लोकांना याची माहिती मिळाली असती आणि त्यांचा विश्वास त्याच्यावर नक्कीच बसला असता. आज आपण एखादी बिल्डिंग किंवा कोणता फ्लॅट सिस्टम जर उभा करतो म्हटलं तरी त्याचं बॅनर पूर्ण बांधकाम होईपर्यंत तो राहतो, तो राहतो. तर तशा पद्धतीचं इथे द्यायला पाहिजे होतं. आणि नंतर मग ते सौंदर्यकरण काय आहे, कशा पद्धतीचं आहे आणि कोणती समिती बनवत आहे यावर लोकांच्या अतोनात विश्वास बसलेला असता. आणि बुद्ध दीक्षाभूमीच्या सौंदर्यकरणाबद्दल जर सौंदर्यकरण झालं असतं तर दीक्षाभूमी अजूनही सुंदर दिसलेली असती, परंतु ह्या लोकांनी तसं केलेलं नाही. लोकांना विश्वासात घेऊन काम केलेलं नाही, अविश्वास ठेवून, अविश्वास दाखवून त्यांनी काम केलेलं आहे. त्याच्याबद्दल आम्हाला खंत होते आहे. बस एवढंच मला सांगणे आहे. Thank you. Jai Bhim.
Doctor Babasaheb Ambedkar यांनी जी धम्मदीक्षा दिली होती त्यावेळेस हे 22 प्रतिज्ञा दिले होते. तर हे पहा, दीक्षाभूमी येथील आतील भाग तुम्ही पाहू शकता. हा काचाचा घुमट केलेला आहे वरतून, खूप छान असा.
आणि साईडलाच भगवान बुद्धाची मूर्तीसुद्धा स्थापित केली आहे. पहा, दीक्षाभूमीच्या आतील बौद्ध अनुयायी वंदन करण्याकरता आलेले आहेत. तर पहा, आणि समोरच सम्राट अशोक यांची खूप मोठी मूर्ती स्थापित केली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांचे वडील आणि त्यांची आई यांचेसुद्धा चित्र लावलेले आहेत. पहा, बाबासाहेब, रमाबाई. नागपूरमध्ये शेड्यूल कास्ट फेडरेशन की स्थापना केले त्यावेळेसच्या हा बाबासाहेबांचा फोटो. नई दिल्ली कॅबिनेट मिशन मध्ये जाताना बाबासाहेबांची फोटो पहा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनशैलीचे पूर्ण चित्र या ठिकाणी रेखाटलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दीक्षाभूमी येथे लाखो लोकांना जो धम्मदीक्षा दिली ते चित्रसुद्धा आहेत आणि हिंदू धर्माला जो त्याग केला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते सुद्धा आहेत. आणि सर्वात शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण झाले ते सुद्धा फोटो या ठिकाणी आहे. पहा, स्तूपाच्या साईडलाच खूप मोठा विशालकाय असा बोधिवृक्ष आहे आणि त्यांच्या फांद्या हे खाली लोंबलेल्या आहेत, तर त्यांना सपोर्ट देण्यासाठी हे लोह्याचे राड सुद्धा लावलेले आहेत.
आणि हा झाड बोधगयावरून शरी श्रीलंकेला नेले होते आणि तिथून श्रीलंकेवरून त्या झाडाचे दुसरे हे झाड या दीक्षाभूमीवरती लावण्यात आलेले आहे. तर हा झाड हा श्रीलंकेमधून आणलेला झाड आहे, बोधिवृक्ष. तुम्ही पाहू शकता की किती मोठा विशालकाय आहे. तर ही होती छोटीशी अपडेट दीक्षाभूमीची. तुम्हीसुद्धा या, आपल्या घरच्या लोकांनासुद्धा घेऊन या, आपल्या मुलाबाळांना दीक्षाभूमी दाखवा. तर आजच्या ब्लॉग आपण इथेच समाप्त करूया. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.